शेंड्यातले हे पहा, आपण आलेलो आहो आंब्याच्या शेंड्यात. आपला हा आंबा आहे. हे पहा, खाली तुम्हाला दाखवतो मी इथून हरभरा. हरभरा हे पहा, हे आहे हरभऱ्याचा. आणि आपण आलेलो आहो आंब्याच्या शेंड्यात. हे पहा, पूर्ण आंबा आहे हा. या साईडला पण आहे आंबेच आंबे. आणि आपण जिथं उभे आहो त्या ठिकाणी पण आंबे आहे. ह्या इथं पण आंबे आहे, इकडं पण आंबे आहे आणि जवळ पण आंबे आहे. हे पहा, हे पहा, इथं एक जवळ जवळ आंबा आहे. तर आंबे करू करू आपण शेंड्यात आलो. आता शेंड्यातून खाली जायचं आहे आपल्याला, त्यासाठी हा व्हिडिओ पॉज करू आपण. पहा, भरपूर आंबे लागलेले आहे आपल्या आंब्याला. हे पहा, इकडं बी आंबे, तिकडं बी आंबे, सगळीकडं आंबे, आंबेच आंबे. हे पहा, आंबेच आंबे असल्यामुळे आपण आता हे व्हिडिओ पॉज करू. बंद बंद फोटो फोटो बंद. तर माझ्या.